तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय मंदिरामध्ये. आणि हे बघा प्रांजल पण इकडे बूट घालतीये. आता इकडे गाडी लावलेली आहे साईडला. इथनं आम्ही डायरेक्ट असं या रोडनीच जाणार आहे. तू फुगव. अरे रे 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 बघ नाकाला बघ किती शंभूड आलाय बघ. हे बघ. चालला काहीतरी. तर फुगा फुगवायचं ट्राय करते आणि फुगाच फुगवता ना प्रांजल तुला. दे मग मी फुगवतो, दे दे मला दे ना. चल मी चाललो. तर हे बघा मित्रांनो, गायत्री पण गायत्रीने पण आवरले. आणि प्रांजल बघा इकडे गेली. इकडे गाय मित्रांनो, या गायला या गायच्या पाठीमागं लागली होती. आता या बघा इकडे. आणि या सर्व आपल्या गाड्या आहे इकडं. या पण आपल्या मोटरसायकल आहे, या पण आपल्याच गाड्या आहे. तर या बघा आवरून बसलेली आहे, मंदिरात जायचंय तिला. ही वाली घ्यायची, तिची चावी घरात आहे प्रांजल. अगं तिची चावी घरामध्ये आहे प्रांजल, ते तिकडे जावं लागेल, असं जावं लागेल घरात. चल गाडी घ्यायची आपल्याला. ही गाडी घ्यायची का ही घ्यायची? कोणती घ्यायची? ही वाली घ्यायची? ही घ्यायची का? नाही, आपण आपली स्कूटी घेऊ. चल स्कूटी बघ तिकडे बघ आपली. तुला माहिती ना आपली स्कूटी कुठे? इकडे नाही, इकडे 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 ते तिकडे आहे, तिकडे ते बघ. तर मित्रांनो आम्ही या गाडीवर चाललेलो आहे स्कूटी. गाडी चार्जिंग पण होती. हे बघा इथे चार्जिंगला लावलेली आहे. अशी वायर या साईडनी कनेक्शन घेतलेलं आहे बाहेरून. तर हे बघा या गाडीवरती चाललो आहे. प्रांजल पण रेडी झाली आणि गायत्री पण रेडी झालेली आहे. आणि ही प्रांजल बघा, तिला मी म्हणून राहिलो मित्रांनो गाडीवर बस, ती काय गाडीवर बसा ना. हे बघा चल चल गाडीवर चल. ते बघा मित्रांनो पळू राहिली बघा. तर मित्रांनो हे बघा प्रांजल मागं बसलेली आहे. आता मीच गाडी चालवणार आहे. आता आपण डायरेक्ट मंदिरात जाणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो हे बघा तुम्ही बघू शकतात मागं प्रांजल पण बसलेली आहे. आता आम्ही डायरेक्ट महादेवाच्या मंदिरात जाणार आहे, कारण आज सोमवार पण आहे ना मित्रांनो, त्यामुळे. तर चला.
दूध, फुलं, अगरबत्ती.
तर फायनली झालंय दर्शन आमचं. आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय आणि प्रांजल बघा कशी खेळते इकडं. तू बाप्पाच्या पाया पडली का? बाप्पाच्या पाया पडली का तू? नाही पडली पाया? मम्मी मी देवा देवबाप्पाच्या पाया पडलो, बोली बाबाच्या पाया पडलो. तुला मी बोललो होतो ना चाल, तू का बरं नाही आली? का बरं नाही आली बोले बाबाच्या पाया पडायला? आता आम्ही घरी चाललोय, तू इथंच थांबा. काय तिकडं?
तुला यायचंय का आमच्या सोबत? जाऊ दे, तू नको येऊ, आम्ही जातोय मम्मी आणि मी घरी चाललोय बरं का, तू नको येऊ. हा, कसं केलं देऊ बाप्पा, कसं केलं देऊ बाप्पा? मी चाललो आता घरी. हा, बाय बाय, मी चाललो आता घरी. हा, तर फायनली दर्शन झालंय आमचं महादेवांचं, कारण गर्दी पण होती. आणि मग मी बोललो गायत्रीला, गायत्री तू पहिले जा bholenath ला, म्हणजे भोले बाबा त्यांची पूजा वगैरे करून घे. त्यानंतर मग मी केली, कारण गर्दी असल्यामुळं थोडा टाईम लागला. त्यानंतर आमची पूजा ही पूर्ण झाली. त्यानंतर मग आम्ही दोघं, प्रांजल आणि मी, मंदिराच्या बाहेर आलो. तर तिला मी बोललो तू इथंच थांब, तू काही येऊ नको. पण ती येऊ राहिली आणि तिची मम्मी आता मंदिरामध्ये आहे, तुम्ही बघू शकता इकडे मागे मंदिर आहे. तिची अजून काही पूजा नाही झाली, आता येणारच ती बाहेर, तर मंदिरामध्येच आहे. मी चाललो, बाय, मी चाललो बरं का. कुठं देवी? हा इथं इथं देवीचा सेटअप होता मित्रांनो. तिला जायचंय मध्ये. अगं बंद आहे मंदिर, संपली आता नवरात्रा. ती बघ मम्मी, बघ तिकडं, ती बघ मम्मी आली बघ. मंदिरात जायचंय, मंदिरात तू बंद झालंय सांग तिला. अगं बंद झालंय.
बंद झालं आता प्रांजल, ते ते नवरात्रीमध्ये उघड होतं.
तर या बघा मित्रांनो, प्रांजल काय ऐकतच नाहीये आणि ती माती माती खेळत बसली. आम्ही चाललो बरं का घरी, अय आम्ही घरी चाललो. तिचं काय लक्ष नाही आता व्हिडिओमध्ये. ती बघा इथं मंदिर आहे शीतला मातेच्या देवीचं. दरवर्षी इथं आहे ना मंडप बांधला जातो. या वर्षी पण मंडप बांधलेला होता आणि मध्ये छोटीशी गुफा पण केली होती. तर मित्रांनो आता गर्दी कमी झाली. हे बघा तुम्ही बघू शकता आता कोणीच नाहीये मंदिरासमोर. तर इथं आता गायत्री पण उभी आहे. झालं का दर्शन? का म्हणता मावशी?
म्हणलं छान घेतलं, चमचा घेतलेला तर छान घेतलं म्हणलं तिनं.
हा, आज जास्त गर्दी होती ना मंदिरात, त्याच्यामुळं. तर या बघा गायत्रीचं पण दर्शन झालंय, हिचं पण झालं. हिला ही काय आली नव्हती, गर्दी असल्यामुळे हिचं पटकन दर्शन झालं. आणि या बघा,
त्या बोलत्या तुमचे व्हिडिओ छान असते असं.
हा तर मित्रांनो या बघा ही मावशी भेटली. <laughs> आमची मावशी म्हणजे ओळखीची आहे दर टायमाची. तर दर्शनाला ज्यावेळेस आम्ही येतो ना, पहिली मावशी आम्हाला हसवती. हा मस्त स्वभाव आहे मावशीचा. आणि या बघा हे मंदिर आहे मधी, इथंच आम्ही इथनंच गेलो होतो मधी. हे मंदिर आहे, आता दर्शन वगैरे झालोय फायनल, आता बाहेर आलो. ऐक ना, तुझं झालंय का दर्शन?
हो झालंय.
हा प्रांजल अगं बूट घालून घे ना. तर मित्रांनो ती काय ऐकतच नाहीये. तिला आम्ही बोललो बूट घालून घे, पण काय ती बूटच म्हणजे ती म्हणती माझ्या हातानेच मला बूट घालायचं आहे. या बघा तुम्ही बघू शकता तिकडे, या बघा घातले का बूट? आम्ही जाऊ का घरी? चाल का मम्मी आपण घरी जाऊ. हा चल, तिला राहू दे इथं. हा मित्रांनो तिला आम्ही बोललो आम्हाला घरी जायचे, पटकन निघाली. या बघा माग आहे. तिची नाटकं पण अशी आहे ना, तर एकदम म्हणजे एकदम वरची नाटकं आहे तिचे. या बघा. तर चला मित्रांनो आता जाऊया घरी, भरपूर टाइम झालेला आहे. तर चला आता हिला पाणी प्यायचं आहे आता. अगं ते पाणी चांगलं नाही राहत,
पाणी नाही,
अगं ते पाणी चांगलं नाही राहत जास्त, आता चेंज नाही केलं आहे ना मावशी.
पाणी नाही.
पाणी नाही त्यामध्ये.
पाणी नाहीये, आपण घरी गेलो का मग पिऊ. हा, कुठं दिसतंय का तुला इमान?
अहो हेलिकॉप्टर आहे
हा वरती.
मिलिटरीचं हेलिकॉप्टर.
ती केव्हाच बोलतीये मित्रांनो, ती मित्रांनो ती केव्हाची बोलती हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर वरती, पण ती काय हेलिकॉप्टर दिसना हे बघा.
ते इकडे आहे बघ.
तर मग कशी नाटके. इकडे गाडी लावलेली आहे साईडला आणि हा जो रोड आहे ना इकडनं मागच्या साईडनी पण रोड यायला आणि इकडनं पण रोड आहे, पण आपण इकडनं आलो मित्रांनो. आणि बघा आपली गाडी इथं लागलेली, ही बघा आपली गाडी. प्रांजल गाडीवर बस, तुला यायचं नाही घरी? आ तू कसा बाप्पा केला? बाप्पा कसा केला? बाप्पा कसा केला मला दाखव. झालं का दर्शन? काय काय वाहिलं आज मंदिरात?
हो झालं. बेलपत्र वाहिले, फुलं वाहिली, काळे तीळ वाहिले, बस मग.
काळे तीळ का बरं वाहत आहे? काळे तीळ जे असतात महादेवाला का वाहत वाहत आहे बुवा असं? काय काय म्हण का बरं वाहतात असं? काय झालं काय झालं दाखव. काय झालं नाकाला? काय नाही झालं, तुला सर्दी झाली त्याच्यामुळे तुला असं वाटतंय. तुला आता मस्त दर्शन झालं ना आज आपलं, है ना?
चला अजून आपल्याला शब्दाना घ्यायचं, शब्दाना.
आज उपवास आहे ना तुला?
आज उपवास आहे ना माझा, तर त्यामुळे शब्दाना घ्यायचंय दुकानातून.
हा तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊ, इकडनं जावं लागेल आपल्याला, है ना?
हम्म?
इकडनं जावं लागेल. प्रांजल घरी यायचं का तुला?
नको. तू थांबते की मंदिरात थांबती?
नको? थांबते का मंदिरात?
आम्ही घरी जातो.
कुठं?
तिकडं तिथं नाही आता बाप्पा नाही तो नवरात्रीत बाप्पा होते तिथं. तर तिथं शीतला देवी मंदिर आहे ना, तर तिथं खूप छान असं डेकोरेशन बनवलेलं होतं ना.
अरे आता नाही, त्या दिवशी आम्ही आलो होतो ना.
तर त्या दिवशी ती आली होती नवरात्रीमध्ये, तर तिला असं वाटतं आत्ता पण आहे असं म्हणून.
नाही नाही त्या दिवशी ना,
नाही देवी माता नाही आता, देवी माता गेली पाण्यामध्ये तिकडं.
तर मित्रांनो त्या दिवशी ना म्हणजे नवरात्र चालू होती आणि नवरात्रीमध्ये आठव्या सातव्या माळीला मी तिला आणलं होतं तिथं शीतला मंदिर तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये ना, तर तिला तिथं जायचं होतं, पण आता ते नेमकी मंदिर बंद आहे, आता तिथे काही जाते आहे ना.
तुम्ही कधी देवलाली कॅम्प इथे आला तर शीतला देवी मंदिर व इथले मनोकामेश्वर मंदिर महादेवाचं खूप छान असं देवस्थान आहे, तर नक्की विजिट करा त्या मंदिरामध्ये.